तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. आता स्टेजवर जाण्यासाठी आणि स्टेजवर गेल्याच्या नंतर आपण आपलं भाषणाची सुरुवात आणि भाषण कसं करावं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ही माहिती आपण चार टप्प्यामध्ये पाहणार आहोत. त्या चार टप्प्यामधील पहिला भाग आहे ते म्हणजे अभिवादन. त्याच्यामधील दुसरा भाग आहे तो म्हणजे मुख्य भाषणाची सुरुवात. त्यामधील तिसरा भाग आहे की भाषणामध्ये घेतले जाणारे मुद्दे आणि त्यामधील चौथा भाग आहे की या आपण देत असणाऱ्या भाषणाचा शेवट. जेव्हा तुम्ही स्टेजवर भाषण द्यायला उभा राहाल त्यावेळेस अभिवादन ही औपचारिकता आहे आणि याच्या अगोदर बोलण्यासाठी तुमच्याकडे जर एखादी शायरी चारोळी जर असेल तर ही जर तुम्ही म्हटलं तर अत्यंत छान आहे, कारण आपल्या भाषणाला गोलाई येते, भाषणाला आकार येतो. उदाहरणार्थ मी या जागेवर जर उभा राहिलो तर मी एक चारोळी घेऊन या ठिकाणी भाषणाची सुरुवात करल. समज मी बोलायला उभा राहिलो तेव्हा अभिवादनाच्या अगोदर मी म्हणेल की आंधिया चलने लगी जोर तुम पैदा करो, आंधिया चलने लगी जोर तुम पैदा करो, कंठ में क्रुदन नहीं हुंकार पैदा करो. यानंतर या सभेमध्ये टाळ्या होतील आणि यानंतर मग आपण अभिवादनाला सुरुवात करूया आणि मग त्या अभिवादनामध्ये पहिलं अभिवादन आपण घ्यायला चालू करूया. ते अभिवादन असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये स्वराज्याची ज्योत पेटवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ, सुलतानशाहींनी उद्ध्वस्त केलेल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याचं दैदिप्यमान स्वप्न साकार करणारे रयतेचे राजे, शेतकऱ्यांची कैवारी, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, मगरूर पेशव्यांचा माज आपल्या तळपत्या तलवारीने उतरवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकर, समस्त बहुजनांचा हुंकार क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे आद्यजनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, या संविधानाचे निर्माते आणि वंचित शोषितांचा भाग्यविधाता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, अशा कणखर शब्दामध्ये व्यवस्थेचं नागडं रूप जनतेसमोर आणणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आणि ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, एक नवीन विचार पेरला, त्या सर्व क्रांतिकारी महामातांना, महामानवांना आपल्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये विनम्र अभिवादन. सन्माननीय मंच, मंचावर विराजमान असणारे सर्व सन्माननीय आणि समोर उपस्थित माता भगिनी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार.